नमस्कार, मी Shabbir Shaikh. मुलांनो, आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील आम्ही हवे आहोत का पाठ क्रमांक 10 हा शिकणार आहोत. लेखिका आहेत शांता शेळके. पाहूया आम्ही हवे आहोत का. प्राण्यांच्या इस्पितळात मारलेल्या फेरफटक्यांच्या आणि माणसांच्या प्रेमासाठी आसुसलेल्या प्राणीविश्वाचे चित्रण या पाठात कवयित्रीने, लेखिकेने केलेले आहे. मुंबईच्या परळ भागात एक इस्पितळ आहे. ते आहे जनावरांचं इस्पितळ. ते आतून बघायचं असं माझ्या मनात खूप दिवसापासून होतं. एकदा तो योग आला, म्हणजे तो दिवस आला थोडक्यात. कमानीच्या आत सहज प्रवेश मिळाला. उजवीकडे एक छोटीशी इमारत दिसते. हे बहुधा कार्यालय असावं. कार्यालय म्हणजे ऑफिस. कार्यालयाच्या दाराशीच भिंतीवर एक मोठी तसबीर आहे, म्हणजे फोटो आहे. त्या तसबिरीत बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी अशी वेगवेगळ्या जनावरांची चित्र आहेत. खाली एक छोटंसं पण मनाला भिडणारं एक वाक्य आहे, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुक्या प्राण्यांनी केलेलं ते आव्हान होतं. मला आत कुठेतरी हलवून सोडतं. आता मी कार्यालयात पाऊल टाकते. समोरच्या कपाटावर उदी रंगाचा एक गलेलठ्ठ बोका मजेत आपल्या मिशा साफ करत बसला होता. मला बघताच तो कपाटावरून उडी मारतो आणि साहेबांच्या टेबलावर येऊन बसतो. इस्पितळ बघण्यासाठी मी आले आहे असं मी त्या साहेबांना सांगते. बोक्याचं डोकं कुरवाळत ते माझं ऐकून घेतात आणि लगेच मला परवानगी देऊन टाकतात. पहा, हे चित्र पहा नीट व्यवस्थित. इतकंच नाही तर मला सारं इस्पितळ नीट दाखवण्यासाठी भरत नावाचा एक छोटा चुणचुणीत मुलगाही माझ्याबरोबर ते देतात. आम्ही पुढे जाऊन डावीकडे वळतो. एवढ्यात भरत मला म्हणतो, बाई, हा मांजरांचा विभाग बघायचा? मांजराचा विभाग म्हटल्यावर मी उत्सुकतेने आत पाऊल टाकते. एक लहानशी पण स्वच्छ खोली. आपल्या स्वयंपाकघरातले ओटे जसे असतात ना, जेवढ्या उंचीचे असतात तेवढ्याच उंचीचे ते कट्टे असतात आणि त्यांच्या खाली एक एकेरी जाळीने विभागलेली एक छोटे छोटे खण आहेत. बाहेरच्या बाजूंनीही या खणांना जाळ्या बसवलेल्या आहेत. प्रत्येक खोलीत एक एक पेशंट आहे, म्हणजे एक एक मांजर आहे. एक भला थोरला काळाभोर बोका आपल्या हिरव्या डोळ्यांनी व्याकुळ नजरेनं बघत आहे. एक चिमुकलं कबरं पिलू कावरं बावरं झालेलं आहे. एक मांजरी चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात इकडून तिकडे फेऱ्या मारत आहे. एक ठिपक्या ठिपक्यांचं मांजर आपण पेशंट आहोत हे विसरून मार्जारतीच्या स्वच्छतेच्या आवडीनुसार आपल्या पंजानं तोंड, मिशा, डोळे पुसून साफ करत आहे. एक मांजर खूप आजारी असावं, कारण ते डोळे मिटून पुढल्या दोन पंजावर तोंड ठेवून गप्प पडलेलं आहे. प्रत्येक मांजराजवळ दोन बशा आहेत, एक खाद्यपदार्थासाठी व दुसरी पाण्याची. प्रत्येकाजवळ त्याच्या प्रकृतीतले चढ उतार दाखवणारा एक तक्ता भिंतीवर आलेला आहे. प्रत्येकाला बसायला मऊ अंथरूण आहे. मी आणि भरत खोलीत पाऊल टाकतो, मात्र सारी मांजरं चमकतात. त्यांच्या डोळ्यात आतुरता काठोकाठ भरलेली आहे.
काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतात, काही नखांनी जाळ्या खरवडू लागतात. म्याव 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 कोवळ्या निबर भरीव किनऱ्या आवाजांचा एकच कलकलाट सुरू होतो. प्रत्येक मांजर आपापल्या परीनं माझं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक जण जणू म्हणत आहे, मला इथं फार एकटं वाटतंय, जरा माझ्याकडे या हो, मला कुरवाळा. मी जाळीच्या छिद्रांतून बोट घालून कुणाचं डोकं खाजवते, कुणाचा गळा खाजवते, तर कुणाचे कान कुरवाळते. मांजर खुश होतात, पोटातून गुर्र गुर्र आवाज काढून समाधानाची पावती देतात. आता माझं लक्ष एका गोष्टीकडे जातं. प्रत्येक मांजरांच्या कप्प्यामध्ये त्यांचं नाव लिहिलेलं आहे. Jack Jadhav, Bakul Gokhale, Sammy D'Cunha, Romal Tipnis. Jadhav, Gokhale, D'Cunha, Tipnis. माझ्या ध्यानात येतं, ही आहेत मांजरांना दिलेली त्यांच्या मालकांची आडनावं. म्हणजे त्यांनी काय केले, त्या मांजरांच्या नावासोबत त्यांच्या मालकांचे आडनाव पण जोडलेले आहेत. त्या जाधव, गोखले, टिपणीस इत्यादी मंडळींचा डोळ्यांनी निरोप घेऊन मी बाहेर पडते. मला निरोप देताना पुन्हा एकदा म्यावचा गजर होतो. भेटीला आलेला माणूस परत जायला निघाला म्हणजे इस्पितळाच्या पेशंटच्या चेहऱ्यावर जी खिन्नता दिसते तीच या मांजरांच्या चेहऱ्यावर मला दिसली. लाड करून घ्यायची सवय झालेल्या या मांजरांना इथं विलक्षण एकटं एकटं वाटत असलं पाहिजे. या मांजरांना औषध पाणी माणसासारखं का करतात का रे? मी भरतला विचारलं. तर तर असं म्हणून भरत सांगतो, त्यांचं खाणंपिणं पथ्याचं असतं बाई. एकदम भरतला काहीतरी आठवतं. तो मला म्हणतो, बाई शेजारी कुत्र्यांचा विभाग आहे, तिथे जाऊया का जरा? आम्ही शेजारच्या विभागात जातो. बघते तर खरंच एक भली दांडगी अतिशय देखणी कुत्री तिथं निजलेली दिसली, म्हणजे झोपलेली होती. जवळच एका टोपलीत तिची बरीच पिल्लं आहेत. अजून डोळेही न उघडलेल्या त्या पिल्लांच्या अंगावरून मी हलकेच बोट फिरवते. त्यांची आई तपकिरी रंगाची आहे, पण पिलं पांढरी रंगाची आहेत. काही ठिपक्या ठिपक्यांची आहेत. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच दिसत आहेत. इवलेसे कान, इवल्याशा शेपट्या, लालसर ओली नाक आणि पोटातून येणारा कुई कुई आवाज. कितीतरी वेळ मी त्यांच्याकडं बघतच राहिले. तिथून पुढं गेल्यावर कुत्र्यांचा आणखीन एक विभाग लागला. इथं तऱ्हेतऱ्हेची कुत्री आहेत. लठ्ठ आणि रोड, चिडकी आणि शांत, साखळीला सारखे हिसके देऊन काही सुटू बघण्याचा प्रयत्न करणारी, तर काही स्वस्थ बसून राहिलेली. एका कुत्र्याच्या कानामागं मोठं गळू झालं आहे. एकाचा मोडलेला पाय प्लास्टरमध्ये घालून ठेवलेला आहे. एक कुत्रा चिडून माझ्या अंगावर झेप घेऊ बघतो. मी दचकून मागे सरकते. भरत त्याच्यावर खेकासतो, ए झेन्या चोप.
असं नाही करायचं, आपल्या पाहुण्या आहेत त्या, चुप. झेन्या जणू समजल्यासारखं चूप बसतो. दुसरा एक कुत्रा सारखा झेप घेऊ लागतो, पण तो अंगावर तुटून पडण्यासाठी नव्हे, तो पुढचे दोन्ही पंजे जुळवून मला नमस्कार करतो. झेन्या रागीट तर हा एकदम सालस. सालस म्हणजे गरीब थोडासा. भरत मला म्हणतो, आल्या गेल्या सर्व लोकांना तो असा नमस्कार करतो बाई. मी भरतला विचारते, इथं आणखीन कोणते प्राणी येतात रे? पुष्कळ येतात बाई, भरत सांगू लागतो. शेळ्या येतात, मेंढ्या येतात, ससे येतात, माकडं येतात. आम्ही बोलतो आहोत एवढ्यात माझ्या पायांजवळून एक मांजरी चाललेली दिसते. भरत मला म्हणतो, हात लावा बाई तिला. मी तिच्या पाठीवर हात ठेवते. मांजरीचं सर्वांग शहारतं. शहारतं म्हणजे ती आपली बघा थंडी कशी वाजते आपल्याला, कशी शहारतं तसं, म्हणजे अंगावर काटे येतात. मग ती सावरते, माझ्याजवळ येते. मी तिला थोपटते, तशी ती प्रेमानं गुरुगुरू करू लागते. मी भरतला विचारते, ही अशी दचकली कशी रे? भरत सांगतो, जन्मापासून आंधळी आहे ती, तुमचा अनोळखी हात म्हणून घाबरली. इथंच जन्मलेले हे पोर जन्मापासून ठार आंधळं. डोळे बघाल तर अगदी लख्ख आहेत, पण दिसत मात्र काही नाही. आम्ही हे पिलू पाळलं, आता मोठी मांजरी झाली आहे. इथं ती सगळ्यांना ओळखते, विश्वासानं वावरते. आम्ही तिला बाहेर सोडत नाही, तिथं बिचारीचा कुठं निभाव लागेल. हे सारं पाहून मी बाहेर आले. एक वेगळं जग पाहिलं असं वाटलं. का कुणास ठाऊक, आत शिरताना जे वाक्य वाचलं होतं ते पुन्हा पुन्हा डोळ्यापुढे येत होतं. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? खूप सुंदर असा पाठ होता हा. मुलांनो, हा पाठ नक्की वाचा एकदा. प्राण्यांबद्दल म्हणजे प्राण्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय आहे, प्राण्यांना काय वाटतं, किती प्राणी आपल्याला प्रेम करतात, आपण प्राण्यांवर प्रेम कसं केलं पाहिजे, याच्याबद्दल हा सुंदर पाठ आहे. खाली काही शब्दार्थ दिलेले आहे, ते देखील लिहा. धन्यवाद.